ऑपरेशन वाले नसले ना का बरोबर होतं का? हं? न ऑपरेशन केलेलं किती आहेत?
कोयन्या बनवण्याचं काम चालू आहे आमच्या इथे. आज जाणार आम्ही कोय इकडे पकडायला. बनवणार आहे आमचा साहिल.
हम्म.
साहिल, सांग तर कसं बनवतो, कोणत्या प्रकारे बनव, किती बनवलेस तू आतापर्यंत
काय? मी तुझा
सांग.
त्यांनी लॉकडाऊन मध्ये खूप कोयल्या बनवल्या.
हां, असे किती अजूनपर्यंत तुम्ही कितींदा लावल्यात कोयना?
हा. चार चांगले आहेत.
लय होते. गेल्या वर्षी नाही वाटतं लागले.
हे बघा कसं बांधतायत बघा कोयन्यांना, असं बांधावा लागतो.
उंदराने चावल्या म्हणून ते आम्ही बांधतोय.
चिंबुऱ्याने कोयना चावलेल्या आहेत, त्याचं ऑपरेशन चालू आहे आता सध्या कोयन्यांचं.
हं, असं झालं.
हे बघा, अडीचशे रुपयाला एक कोयना बनवून भेटते आमच्या इथे.
हम्म. तिकडे कोणाला लागले तर सांगा.
हो, कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर सांगा अगोदरच, ऑनलाईन याच नंबरवर स्वीकारली जाईल.
हम्म, हम्म.
तर हा छोटा बाबू पण आमच्याबरोबर येणार आहे कोयना लावायला नदीमध्ये. हाय कर बाबू, हाय कर, हाय
काय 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 कर हो?
हाय कर, हाय कर.
काय कर काय कर हाय.
येणार ना तू? येणार ना? येणार ना? हा, अशा प्रकारे
काय करतो बांधतोयस?
बांधतोय मी काय तिथं होलच्या इथं बांधलेली आहे, तिथं वरतून फक्त एक दोन धागे टाकले की म्हणजे पाडणार नाही ती.
हम्म. थांब, काढून बघू. तर बसू नको जाऊ, इथं काम खूप आहे. कसा बसला असता तसं पण.
हम्म. आतडी आतडी बारीक करायची.
कोयन्यामध्ये काय लावता तुम्ही? आतडी.
आता नाही तर उंबील
हम्म.
आतडी नाही तो उंबील.
ते हे एक अं, कुठले घेतले कातळे की की हे केले केले घेतले ते?
काही या गवतामध्ये लावता काय? या गवतानी बांधता की गव पॅकिंग करता यांनी?
हं?
हम्म.
पोरं आता नाचायला.
थोड्या नंतर अर्धा पाऊण तासाने आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवू कोयन्या कशा तयार होतात ते.
पाणी जरा तुला पाणी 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 लागली लागली ना तुला?
आणि संध्याकाळी आम्ही पाच वाजता बरोबर नदीत जाणार आहे, तेव्हाचा व्हिडिओ तुम्हाला वेळ भेटेल नंतर, पाचच्या नंतर लाईव्ह.
हम्म.
हा आमचा मास्टर आहे एकदम कोयना बनवण्यामध्ये, साहिल साहेब.
हम्म. हम्म. साहेबच म्हणा.
<laughs> चला आता आम्ही जात आहे कोयना लावायला. हे बघा,
हम्म, चला.
तिकडे बघ, तिकडे.
चला चला.
चला हाय करा सर्वांनी, बाय. चला आता आम्ही चाललो नदीमध्ये. हे बघा, हा सर्व.
चाललोय आता. बाय, चल.
चल.
बाय. चला
ए ह्याला पण घेऊन या ना.
चाल. नाही इथे खेळा जावा.
आम्ही येऊ परत खालती. आम्ही
हम्म, जाऊ हा
चल
येऊ परत.
बाबू.
आम्ही चाललो, बाय.
हा आता तू ताई सांगायची जा या घरी. हा या ताई सांगायची जा. हम्म, जा. ताईचा आता हात पकड.
आपण पण जाऊया ना दीदी.
हा या ताईचा हात पकड. हा बाय बाय कर.
हा चॅम्बो कुठून आला? त्याचा एक पाय लंगडतोय तरी जातो.
बाय.
चला.
खेकड्या कोयने लावायला शेरा.
ती लोक पण गेलेले आहेत.
या जंगलातल्या पाय वाटा.
किती ते पुढं
ए हळूहळू चाला रे.
व्हिडिओ करतो साहेब. व्हिडिओ करतोय ना भाऊ?
हो करतोय.
जास्त नका, नंतर मला लावता येणार. असं आपण जातो सर्व या जाळीतून.
आता आम्ही नदीत उतरणार आहे.
कापी दे. कोयते पण दे.
मला भरोसा नाही ना. मग तू ये पुढं.
हम्म.
दुकानावरती.
हे बघा.
कोयते का मध्ये?
वायरे.
कुठं इथं? भाऊजी बाहेर आहे ना?
हो हो, रात्री दिसल्या पाहिजेत. येताना याच रस्त्याने येणार का आपण?
हम्म.
वा वरून येऊ रस्त्याने. बघा किती जंगल आहे बघा.
हम्म, या जंगलातून आपण चाललोय आता.
या जंगलात आम्ही चाललो आहे कोयने लावायला.
मारायला लावायचा
हे बघा.
आणायला. पहिली वाट बंद केली नाही यायला काजू लागली. हम्म. पहिली वाट. हम्म. आणि तू वर मारली लागली.
हम्म, हा रस्ता आपल्याला बनवावा लागेल रे.
हम्म.
आम्हाला रस्ता आता बनवावा लागणार आहे.
कुठून जात होता?
एक रस्ता आमचा बंद झाला आहे.
हा, तिथून आहे डायरेक्ट रस्ता काय?
वाट आता आपल्याला भेटलेली आहे. आम्ही रस्ता काढत काढत आलो जंगलातून. आता रेग्युलर वाटेवर आलोय आम्ही. आता हे बघा चाललो आहे. काटेरी झुडपं कापत चाललंय.
हा हा चला, हे बघा ही आमची रेग्युलर वाट.
पुढं आपण खाली उतरायला पाहिजे पुढे जाऊन.
हे बघा
चल इथून. तिथून वाट सोडली सर, वाट सोडलीस ना,
तेरा कोयना आम्ही आणल्यात एकूण एकत्र तेरा कोयना आम्ही लावणार आहे आता. मग वाट चुकलो,
ती वाट आहे. मग तू ये पुढे ये,
काटा लागला,
लागला.
पुढे ये.
इथे काटा आहे
बघा, बिना बिना माणसाला बिना हातात आहे त्याला काटा लागलेला आहे बघा.
बघा, काटा लागलेले आहे, कसा काटा लागलाय बघा.
खालून घेतली काय?
मग
एवढी मेहनत घ्यावी लागते. हम्म बघा
तो इथं खाली उतरायला लागेल ना पुढे जाऊन.
नको
हा
वर येत आहे ना.
नाही वर जायचंय पण खालून जाऊया ना वर, वरून खाली थोडी जाऊ शकतो.
गोठणी पसनी लावीत चला वर.
हा
गोठणी पसनी.
आता कुठं आली हा गोष्टी वर आली.
बघा डेंजर वाट.
हा, वरनं कोयन्या पण उद्या सकाळी इकडने आणण्यापेक्षा वरनच आणणार.
हा
गोठणी पसनी लावीत नाही यायच्या. मग काय सकाळी जाऊया.
हा काजू मध्ये आला वाटत आला.
मग उपट लावायला.
बघा
तिथं खाली जाऊ शकतो रे.
हम्म, काय पहिले
हम्म जाऊया का खाली का
त्या आयला जाम मला फाडला.
वरून खाली
घरात लागला.
हम्म काय रक्त आलं.
लागला.
हम्म
हवा पुढे झाला. हे बघ, हे साईडला करा. हा झाला साईडला. हम्म, गवतावर.
नाही, चल पुढे आला म्हणजे आमच्या मागून
तिच्यात अटकायला.
ठीक आहे, खाली ठेव पहिले हे का.
पकड आणि तोड तिला.
हा हा
चल चला, वाट तयार आम्ही काढली आहे शोधून, तर आम्ही चाललोय. हे बघा कसं कसं जातोय जंगला जंगलातून.
आता रोड आहे येईल मला वाटतं, तोंड येते है ना.
होती हळू.
हा मी तर बांधायला लावेल.
हे बघ इथं. हे बघ, ही वरती आहे वाट. वाट वरती आहे रे.
ही ही वाट हे वाटेला आपण तिथं आलेला असता.
हा
खाली ही बरी पडत.
हा, ही बघ, ही वाट वर आली आहे.
हे वाटून जायचं आता मला.
हे बघा, ही आमची रोजची वाट आहे.
ही जामे गामने झाडाशी झाली.
झाडं वाढल्या, पाऊस पडला, एवढा पाऊस पडतो इकडे. आता पण पाऊस चालू आहे.
हे बांधी.
हे बघा,
हे नको तिकडे बाय ह्याला पिटू नको तिकडे, नाही तर हे वाघ उचलू.
तू काठी आणलीस काय?
हम्म
मोठ्या भावांची आहे ती. आता नदीत उतरूया आपण खाली.
हम्म तिथं खाली उतरायचं.
हो, हे बघा, वानर आवाज येतो बघा आम्हाला. बघा, डेंजर वाट. वाघ वगैरे पण आहे तिथे, डुक्कर, वाघ, कोल्हा.
साहिल राहिला साहिल साहिल राहिला पाठी.
साहिल आमचा एक पाठी राहिलाय.
हरडीच्या गोटणीवर.
हरडीच्या गोटणीवर आलोय आम्ही. इथे डुक्कर वगैरे खूप असतात या वाटेवर.
हम्म
हे बघा कशी वाट आहे, डेंजर वाट आहे एकदम. हे बघा, त्याच्यातून आम्ही वाट काढत चाललोय पुढे पुढे. बघितलं, आता नदीच्या बा- बाजूला आलो आम्ही. आता आम्ही नदीत उतरू आणि कोयना लावायला चालू करू.
हा
बघा कुठून जायचं.
वरती जायचं ना लागू वर चल त्या पुढं वाट रामाच्या वाघात रामाच्या ह्याच्यात जाईपर्यंत वाट आहे.
नाही, इथं पण तसं चांगलं आहे. इथं कसं चांगलं आहे रे लावायला समोर.
हम्म, ते पण चांगलं आहे ना.
हा या.
हम्म
हा
बघा,
इथे ना आपण आलो नदीमध्ये नदी उतरतो.
हे काय नदीमध्ये उतरतो आता आम्ही. हे बघा, हे बघा, हे बघा,
साहिल कुठनं जायचा? मधूनच जायचा का?
एक बटका इथे राहू दे, एक
हा
हे बघा.
काय काय तर
चप्पल बिप्पल इथं टाकून ठेवूया.
आता इथून आम्ही चपला काढायच्या इथे.
राहू दे.
हा,
काय ठेवू कुठं?
हे बघा, ये साहिल पुढे.
एक गोष्ट राहून दे नाही का?
हे बघा,
हा एक राहू दे.
अरे बापरे, डेंजर वाट आहे. दगडावर शेवाळे आलेत, कधी आम्ही घसरू शकतो.
इथून जायचं वर.
इथे ठेवल्या, इथे आम्ही ठेवल्यात कोयन्या.
चप्पल इथे ठेवू का?
बघा इथे आम्ही लावणार आहे आता कोयन्या. आता आम्ही वरती जातोय स्टार्टिंगला, वरून खाली येणार लावत लावत.
जास्त बाहेर आहे.
हा मग खाली खाली उतरत जाणार ना तिथून कोयन्या लावत लावत.
हो, म्हणून तुला मग तिकडे वरती सांगितलं होतं. जाऊया, ती पण तयारी केली ना, सकाळी सकाळी कुठं जाणार तिकडे.
हे बघा, बघा
तिकडे पाणी पण नाही रे. काय रे?
पाणी कमी असेल ते त्यातनं असतं.
तिकडे चांगलं हे, वास पण जातो ना चांगला.
हा हा तिथे वास पण जात, शांत पाणी असतं ना.
हा, शांत असतो ना.
बघा कशी सुपारीची झाडं लावली आहेत सर्व.
हम्म.
अजून आम्ही त्यातून आता वाट काढत चाललोय. दुसऱ्यांची बाग आहे ही, त्या बागेतून आम्ही चाललोय.
म्हणजे युट्यूबला दिसणार, म्हणजे बागात कोण कोण गेले ते.
हा ते हो हे बघा.
तू बाबाजी सांगतो आहे का बागेतून आम्ही चालतोय,
हा बरे कोणतरी व्हिडिओ बघ.
युट्यूबला दिसलं का म्हणणार आहे कोण गेलेलं आहे ते.
विहीर इथे आहे ना इथं.
आई वीर आहे. मी असं बोलतो तुला अजून वाट नाही, खाली बाजूची चालली आहे.
अरे ते बघ इथे काटे आहेत.
काटे आहे ना, ते झाडच लावलेलं आहे कसलं कडुलिंबाचं.
हम्म कुठून जायचं? हा
काय पाणी बघा किती आहे तो. हा,
हा विहिरीला बघा, विहीर
एकदम स्वच्छ पाणी हा, स्वच्छ पाणी हा,
विहीर बघा,
स्वच्छ आहे ना पाणी.
बघा.
पाऊस आला काय इथंच बसत असेल झाडाखाली.
हा सौर ऊर्जा.
बांधलेली नाही ते. हा, खणलेली आहे ना ते. पाणी बघ किती आहे तो विहिरीला.
हा
हा
हा, तू गेला कुठं?
बघा
कोण?
चॅम्प कुठे? चॅम्प
हा काय चॅम्प, हा बघ
हा, त्यामुळे
चॅम्प खाली पडशील.
चॅम्प.
हो आणि ह्याच्यात पाण्यात उतरल्यानंतर तुम्ही मला कसं घेणार?
सावकाश सावकाश बघून चला खाली.
उतरायचं आहे.
वाट करायला आता येतो वाट करायला.
थांब, आलो पुढे. हा आलो, थांब.
चल ये.
सो जरा हे पकड. धर.
आता आली खामी खाली वाट करण्या करण्यासाठी मला वाट करावी लागेल खाली उतरायला.
हा.
हे बघा कसं आहे,
वाट आहे का?
नाही तर वाट कर.
इथे बांध आहे. कॅम्प हाय
तिथं आहे जायला खाली.
आहे का तिथून?
हा, मी जातो पहिला खाली.
आता थोडा टाइम व्हिडिओ बंद होईल. आम्ही खाली उतरतोय नदीमध्ये.
चला. हम्म.
काय पैसे तुला मी खाली उतरतो. पैसे तेवढे
हे बघा
काटेरीच आहे.
खाली उतरणार, नंतर मी उतरणार, सर्व लाईनीत खाली जाणार, त्यानंतर परत व्हिडिओ चालू होईल.
गोड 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 हे घेच रे. हा, दोघांच्या वर
ये.
इकडं इकडून चल, इकडून चल, इकडून ये, इकडून चल, हे चल.
बघा. हा झाड, हे झाड काटेरी नाही ना बाजूचं?
अरे येतो इथं, इथं जर वाट इथं वाट येते.
हा तेच तेच करतोय मी.
काय होतं उतरणार?
मी तेच करतोय साहेब.
आता व्हिडिओ बंद. आता उतरल्यावर आता आम्ही कोईन लावत आहे,
फायनल.
नाही लावायची नाही,
नाही लावायचं नाही,
नाही लावत आहे,
जागा करून ठेवतो.
जागा
जागा करून ठेवतो आम्ही. मग येताना खाली उतरत जाणार ना नदीत, तसं आम्ही लावत जाणार. आता एक एक कोईन आता आम्ही हे बघा एका साईडला असं दगडीवर ठेवतोय, मग येताना आम्ही लावत जाणार. याच्यासाठी जागा केली आहे बघा, हे बघा जागा केली आहे कोईन लावायला.
पाय काढा.
हम्म हे बघा
बघू इथं चल. हे ठेव.
कॅम्प हाय,
कुठली ठेवली काय? हे कुठली ठेवली काय? ही ना काय ही बारकी ठेवू?
हा तीच आहे.
ही बारकी ठेवतो.
हे बघा पुढे पण ठेवतोय. बघा आता आम्ही खाली उतरलोय आणि आता आम्ही चाललोय हळूहळू पुढे. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे,
माहित पडेल ना वरती तिथे लावलेल्या आहेत त्या.
अरे बापरे, बघा डेंजर आहे एकदम. आता डायरेक्ट कोयना लावताना तुमचा व्हिडिओ.
कुठे माणसा
हा
हे बघा आता आम्ही कोयना लावायला चालू केले आहेत. इथे आम्ही पहिली कोयन लावत आहे. बघा काम चालू आहे, बघा कसं कोयना लावतात ते.
साईड मार.
हे बघा
नुसते काय
दगडी काढाव्या लागतात त्या साईडच्या आतमध्ये, आतमध्ये घुसली पाहिजे कोइन, खड्डा झाला पाहिजे तिथे.
हा खड्डा आला रे मग, खड्डा आलाय.
जास्त पण खड्डा नको. तर परत आता आम्ही छोटे छोटे दगड्या लावून बुजवतोय त्याला, कमी करतोय त्या खड्ड्याला.
हे घे, सध्या घेऊ.
हे बघा झाडाची पानं वगैरे टाकतोय बघा,
पहिले कोण मी करतो.
हे बघा. हा
हा पहिला कसब आहे मा
अरे तिकडे लांबणी काढा व्हिडिओ, तिकडे काढा तुम्ही.
लांबून लांबून कुठे
तिथून बघा, म्हणजे
त्या आमच्या बाबांचा कसब आता मी चालू करतो.
नाही, बरोबर आहे. हे बघा, तुमचं नाव काय?
रमेश कांबळे,
रमेश कांबळे पहिली कोण लावत आहेत. हे बघा कशी लावतायत बघा.
त्यांचे बाबा पहिले लावायचे असे.
गणपती बाप्पा मोरया. हे बघा कशा साईडने दगड्या ठेवतायत नितेश कांबळे आणि साहिल मदत करतायत.
दगड दे. पायाखालची दगड
ते साईडने काय
हे बघा ही पहिली कोईन लावली. हे बघा कशी लावली, बघितलं?
बारीक दगड आहे का खाली? झोप मोठा आहे.
काय
पाणी उताराच्या दिशेने त्याचं तोंड करायचं, म्हणजे खेकडी कशी वरती चालत येते ना त्या वासाने.
लक्ष घे काय
हे बघा,
दगडा बारक्या बारक्याच आहे.
वरती मोठे नको ठेवू, साईडने एक दगडी ताण होती.
सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. डोडवली गाव, गुहागर.
डायरेक्ट युट्यूबला आहे.
नाही नेट कुठे आहे?
हा
नेट नसल्या कारणाने डायरेक्ट युट्यूबला ना लाईव्ह नाही आहे ना,
हा
नाहीतर डायरेक्ट लाईव्ह आलो असतो युट्यूबला. हे बघा पहिली कोईन लावली आहे बघा कशी पहिली कशी लावली आहे. हे बघा कशी साईडने दगड्या ठेवतायत, जेणेकरून पाण्याने ती वाहून नाही गेली पाहिजे म्हणून तिला पॅकिंग द्यावी लागते. पाऊस पडला रात्रीचा, जास्त पाणी वाढलं नदीमध्ये तर ती वाहून नाही गेली पाहिजे म्हणून पॅकिंग द्यावी लागते जास्तीत जास्त. हे बघा बघितलं तुम्ही? हे बघा
दिसतंय का काय?
हा हा एकदम क्लिअर दिसते, एकदम क्लिअर.
दिसतंय ना?
हा तर पहिली कोइन लावायला मान जातोय रमेश भाऊंचा.
चालते. साईडने बघ, साईडने, हा साईडने दगड टाक.
काय बोलू शकता तुम्ही पहिली कोइन लावल्याबद्दल?
हम्म हे पहिले आमचे वडील कोयन्या लावायचे, काम करायचे, ते आम्ही सर्व बघून बघून सर्व
हा हा
आम्ही लावू लागलो आता.
हे आता शिकलोय आम्ही त्यांच्या त्यांच्याकडून शिक्षण घेतलेलं
शिकलो आहे त्यांचं. हा
कसं आम्ही शिकलोय त्यांच्याकडून.
आहे ते.
बरोबर.
<laughs>
आणि ही आपली परंपरा तशीच चालू ठेवायची.
तिथं परंपरा आम्ही चालू ठेवणार आहे.
हा मुंबईकर आले की त्यांना जरा कुर्ला खायला द्यायच्या असा कोयना लावून.
आमचा चॅम्प, आमच्यावर हा चॅम्प लास्ट पर्यंत राहणार आहे, कोयना लावेपर्यंत. चॅम्प आय.
बरोबर आहे ना साहेब? लागेल तुला.
हा, हे आता आम्ही दुसरी कोईन लावतोय.
इथं तोडतो. नको काढू, लावू नको, ताकद नको काढू.
बघा
पटापट चेपून नाही का ह्या दगडीला लागून लावू.
बघा,
थांब. हा
झालं
हे आता आम्ही दुसरी कॉईन लावतोय.
जागा इथं झालाय चांगला.
झालं ना पुढं?
हा, हा, काय झालं.
हे बघा, जागा केली तिला. आता आम्हाला फटाफट फटाफट कॉईन लाव, काळोख होतोय.
ये साहेब.
मला फटाफट कॉईन लावला. तेरा कॉईन आहेत आमच्याकडे.
पाठी ठेव.
हा पकड असं कोण.
अरे अरे अरे,
बस चेप. बरोबर आहे ना? लागेल हे काय लागणार बरोबर लागेल कोण काही दगड उचल जरा यावरती.
बघा इकडनं या, इकडनं जाऊया आपण. काठीमध्ये येते, काठीला लांब फेकतो.
नाही पाठवतो, बरोबर आहे. नको तो बरोबर आहे,
हे बघा, हे बघा कसे लावले. हे बघा,
बरोबर आहे.
आता त्याच्यावर दगडी लावणार.
हम्म, बस.
पाऊस चालू झाल्याच्या नंतर व्हिडिओ बंद होईल. थोडा थोडा पाऊस चालू होतोय.
चला पांग चेपीत नाही झाली. मी इकडं पुढचा बघतो.
माझं
हे बघा
आता छोट्या छोट्या दगडी जावा.
बघा कसे दगडी लावतायत.
हे काय हे ठेवतो.
मिशीवर आहे.
काय ठेवला बरोबर.
मिशीवर इधर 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 हिराल पात्र हे बघ.
गेल्या सगळ्या बरोबर नाहीत ना.
गच्च लावायला लागते एकदम.
इकडं झालंय करून. चला मागे चिपा पटापट.
हो, चालेल. बस सर, बस बस सर.
चलो
तिथं साईडने जर हे कर.
केला पुढे लावूया बरोबर.
पाले.
हे बघा,
चलो चलो.
लावला.
मस्त आहे ना? ह्यालाच असं ते मुंबईत.
यंदा काय वर्षातच
हे बघा चिंबोरी
दाखवा मला दाखवा.
पूर्ण. असं वर्गे वर्गे इकडे घे, तुझ्याकडे घे.
मग साहिल गेला ग.
हा, हे बघा चिंबोरी पकडली आहे.
हे साहिल गेला ग.
हा बघा.
हम्म, हे काय आतमध्ये हे सर्व हे.
<laughs>